श्रोते हो, नवनाथ भक्तिसाराच्या या अध्यायातून शाबरी विद्या निर्मितीचा अद्भुत प्रवास, देवतांचे आशीर्वाद आणि गोरक्षनाथांच्या जन्माची पवित्र कथा हे सर्व ऐकणाऱ्या प्रत्येक भक्ताचे कर्म सफल होते. वाचन शक्य नसले, आजारी आहात, व्यस्त आहात तरी श्रवण भक्तीने नाथांची कृपा नक्कीच लाभते. चला ऐकूया अध्याय दुसरा, जो अध्याय श्रवण केल्याने धनप्राप्ती नक्कीच होते. श्री गणेशाय नमः. अध्याय दुसरा. जय जयाजी मूळपीठ वासिनी, पुंडलिकाच्या गोंधळा लागोनी, भक्त वरदे भवानी, उभी आससी मायेतू. संत गोंधळी विचक्षण, कंठी मिरविता तुळसीभूषण, तेची माळा सुलक्षण, जगा माझे मिरविसी. घालिती तुझा प्रेम गोंधळ, काम क्रोधांचे देती बळ, गीत संगीत सबळ, गुण गाती माये तुझे. असो ऐशा गोंधळ प्रकरणी, संतुष्ट होसी माय भवानी, तरी या ग्रंथ गोंधळी येऊनी, सहाय्य करी जननी ये. मागिल्या अध्यायी रसाळ कथन, गणादी सकळांचे केले नमन, उपरी मच्छिंद्राचे जनन, यथाविधी कथियेले. आता पुढे श्रवणार्थी बैसले आहेत महाश्रोती, तयांची कामना भगवती पूर्ण करावया येई का. तरी श्रोती सिंहावलोकनी. कथन. श्री देव दत्तदेव आणि उमारमण, भगीरथी विपिनाकारण, पहात पहात चालिले. जैसे फला निमित्त पक्षी, फिरत राहती वृक्षोवृक्षी, त्याची न्याये उभय पक्षी, गमन करीती तीराते. सहज चालली विपिन वाटी, तो मच्छिंद्र देखिला त्यांनी दृष्टी. बाळ तनु पाळ पाटपोटी, अस्थि त्वचा उरल्या पै. जटा पिंगट नखे जळकट, कंटकारी पादांगुष्ट, कार्पासमय झाली दृष्ट, त्वचा लिपटली अस्थिसी. सर्वांगे शिरा टळटळाट, दिसती अवनी नामपाठ, ध्वनी मात्र शब्द उठे, चलन वलन नयनांचे. ऐसा पाहुनी तपोजेटी, विस्मयो करती आपुले पोटी, म्हणती ऐसा कलिपाठी, तपी नेनो कोणीच. अहो विश्वामित्र प्रकरणी, दिसतो तपी हा मुकुटमणी, तपार्थ कामना अंतःकरणी, करणी कोण याते उदेली. मग दत्तासी म्हणे आदिनाथ, मी स्थिरता राहतो मही येथ, तुम्ही जाऊनी काम नेते, विचारावे तयाते. कवना अर्थी कैसा भाव, उचंबळला कामार्णव, तरी लिप्सेचा समूळ ठाव, काय तोही पहावा. येऊनी त्या परी अत्रिनंदन, शिवानंद सुक्तिक सुढाळ रत्न, श्रवणपुटी स्वीकारून तयापासी पातला. उभा राहोनी समोर दृष्टी, म्हणे महाराजा तपोजेटी, कवन कामना उदेली पोटी, ते वरद वरा ते मिरवावे. ऐसे वरदाचे वागवट मच्छिंद्र श्रवण करिता झगट, नम्र भाव धरुनी प्रगट तया लागी बोलत. कर्णी शब्द पडता सुखस्थिती दृष्टी काढोनिया वरती, पाहता झाला दत्ताप्रती महाराज योगी तो. भूसंकेते करोनी नमुन दाविता झाला निज नम्रपण, जो की ईश्वरी आराधन प्राप्ती लागी उदेला. बोले महाराजा कृपा सरिता तुम्ही कोण ते सांगावे आता. 12 वर्षे जा काननी लोटता मानव नातळे दृष्टीसी, तरी त्वचित्त सदैव भवानी प्रत्यक्ष झाली मम प्रारब्धे धरणी, तरी प्रसाद नग अभ्युत्थानी स्थापुनी जाई महाराजा. ऐसे तयाचे वागुत्तर एकोनी तोषला अनुसुया कुमर, म्हणे बारे नामोच्चार दत्त ऐसे मज म्हणती. जो व्याघ्रपदी ऋषी जन्म अत्री ऐसे तया नाम, तयाचा सूत मी दत्तो दासोत्तम मही लागी आधारलो. तरी असो ऐसे गोष्टी कवण कामना तुझ्या पोटी, उदिली जे तपोजेठी शब्द संपुटी मिरवी का. एरू म्हणे वरदोत्सू कामना वरी एक भगवंतू, ऐसे वदता झाला अतितू पदावरी लोटला. जैसी सासुर्या बाळा असता अवचट दृष्टी पडे माता, हंबरडोनी धावोनी येता ग्रीवे मिठी घालीतसे, किंवा अवचट वत्सा भेटता गाय मग प्रेम लोटी चित्त सदैव, तेणे परी मच्छिंद्र मोहे पदावरी लोटला तो. 12 वर्षे तपाचे श्रम ते आजी फळले मानुनी उत्तम, सांडोनी सकळ आपुला नेम पदावरी लोटला तो. परी तपश्रमाचे बहुत क्लेश हृदयी गैवरले दुःख लेश, नेत्रींचे झरे विशेष पदावरी लोटले ते. तेणे झाले पादशालन फुडती बोले करी रुदन, हे महाराजा तू भगवान मही माझी मिरविसी. रुद्र विष्णू विरिची सदय त्रिवर्ग रूपी देह ऐक्यमय, ऐसे असोनी सर्वमय साक्षी मही अससी तू. तरी येऊनी सर्वज्ञ मूर्ती असोनी माझा विसर चित्ती, पडलासे किमर्थ अर्थी अपराध गळी सेवोनिया. ऐसे म्हणून वारंवार ग्लानित करी नमस्कार, क्लेश नगींचे चक्षुद्वार सरिता लोट लोटवी. तरी तो अत्यंत शांतदाता म्हणे बा हे न करी चिंता, प्रारब्ध मंदराचळाची सरिता ओघ ओघील आतांची. मग वरद हस्ते स्पर्शोनी मौळी करणी ओपीत मंत्रावळी, तेने अज्ञान दशा काजळी फिटोन गेली तत्काळ.
जैसे महात्म्य भारती उदय दृष्टी करिता गभस्ती, मग अंधकाराची व्याप्ती फिटोनी जाय तत्काळ. तेवी दत्त वरदघन ओळता गेले सकळ अज्ञान, मग चराचर सकळ जीवन जैसे हेलावले दृष्टीसी. नाठवे काही दुजेपण झाले ऐक्य ब्रह्म सनातन, जैसे उदधी सरिता जीवन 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 सम दिसे. ऐसी झाली या जीवन समदृष्टी आत्रेय धरिता झाला पोटी. म्हणे बारे योगी धुर्जटी इंदिरा वर कोठे तो सांग. एरू म्हणे जी ताता ईश्वरा वाचोनी नसे वार्ता, जळी स्थळी काष्टी मही पर्वता ईश्वर नांदे सर्वस्वी. ऐसे कै कोणी वागुत्तर ग्रीवा तुकवी अत्री कुमर, मग सच्चिष्याचा धरोनी कर चालता झाला महाराज. सहज चालता चाले नेटी आले आदिनाथ प्रेमदृष्टी, मच्छिंद्र मूर्ध कमळ धाटी पदावरी वाहतसे. शिवे पाहुनी मंददेही म्हणे हा पूर्वी नारायण कवी, मग प्रेम सरितेच्या लोट प्रवाही धरिला हृदयी तत्काळ. मग त्रिवर्ग येऊनी त्या स्थानी दत्तासी म्हणे पंचमूर्धनी, या शिष्या ते अभ्यासोनी सकळ सिद्धी मिरविका. जे वेद कारणाचे निजसार, जे सर्वोपकाराचे गुहागर, सकळ सिद्धींचे अर्थ माहेर निवेदितू महाराजा. जारण मारण तारण उच्चाटन शापदपी निवारण शरादपी अस्त्रादी निर्वहण मंत्रशक्ती त्यावर त्या. जो जैसा कर्म विजय पाठ होती दैवते वरती भेट, वंश वरद वाक्फट मस्तकी स्थापोनी जाताती. वरुण आदित्य सोमस्वामी भौम शक्रादी यमदमी शिवशक्ती कामतरणी वर देऊनी उठविले. विष्णू वरीची कृपा कृपी वरद बीजे देऊनी शक्ती ते मंत्र अस्त्रे अपार गती हृदया माझी हेलावला. असो सद्विद्येचा मंदराचळ उभोनी अत्रिवाळ क्षणमात्र वेचुनी केला सबळ सिद्ध तरणी जेऊता. नागबकादी वातास्त्र नगनागादी महावज्र पावक जलधी अस्त्र पवित्र सांगोपांग तो झाला. ऐसे सांगोनी सांगोपांग जाता झाला योग मार्ग परिसंप्रदाय योजोनी योग कानफाडी मिरविला. पुढील भविष्य जाणोनी संप्रदाय केला निर्माण षडरूप जोगी दर्शन कानफाडी मिरविले. नाथ ऐसे देऊनी नाम शिंगी शैली देऊनी भूषण ऐसे परिकरोनी प्रमाण अत्रिनंदन पै केला. या परी तो मच्छिंद्रनाथ नमोनी निघाला आदिनाथ महिवरी नाना तीर्थे शोध करीत चालिला. तो भ्रमण करिता सप्तशृंगी येता झाला महायोगी अंबिका वंदोविली. करीत वैखरी अंबास्तवन तो आले कल्पने मन की काही तवी कवित्व साधन लोकां माझी मिरवावे. कवित्व तरी करावे ऐसे की उपयोगी पडे सर्व जगास. मग योजोनिया शाबरी विद्येस मना माझी ठसविली. या परी अनेक कल्पना करीत की शाबरी विद्येचे करावे कवित्व.
परी वरद गुंती वश्य दैवत केऊ ते रीती होतील. मग आंबेपासी अनुष्ठान करता झाला सप्तदिन. वेदबीजाचे अभिषिंचन अंबे लागी करीतसे. तेणे जागृत महिषमर्दिनी होऊनी बोले तया लागुनी, बारे कवण कामना मनी वेधली ते मज सांग. एरू म्हणे ओ जगज्जननी, शाबरी विद्येचे कवित्व कामनी, वेधक परी वरा लागोनी उपाय काही मज सांग. उपरी बोले चंडिका भवानी, पूर्णता पावशी सकळ कामिनी. मग त्या सिद्धाचा हात धरोनी मार्तंड पर्वती पैनेला. तेथे नागवृक्ष अचिंत्य थोर, तरू नोहे तो सिद्धीचे माहेर, दृश्यादृश्य केले पर महातरू नांदतसे. तेथे करोनी बीजी हवन तरू केला दृश्यमान, तो कनक वर्ण दैदिप्यमान निजदृष्टी देखिला. त्या तरूच्या शाखोपाती नाना दैवते विराजती. मग नामाभिधाने सकळ भगवती दैवतांची सांगित्या. ती दैवती धुरंधर 52 वीर मूर्तिमंत असती तरुवर. नरसी काळिका महिषासुर ममंदा झोटिंग वीरभद्र वेताळ मारुती अयोध्याधीश स्त्री कोदंड पाणी रामेश सूर्य नामी तेथ द्वादश मूर्तिमंत नांदतसे. पायरी जलदेवता असती नव कुमारी धनदा नंदा नाव विमळा मंगळा ज्ञान प्राप्ती व लक्ष्मी आणि विख्याता. या परी चंडा चामुंडा रंडा कुंडा महालंडा अप्सरा जोगिनी षंडवितंडा तरुभागी विराजल्या. काळ व्याळ वीर वैभव भस्मकेत सिद्धभैरव रुद्र ईश्वरी गणभैरव अष्टभैरव हे असती. या परिशस्त्र अस्त्र यामिना दमी धुमी कुचित भामिना सातवी ज्वाळा शुभानना वृक्षावरी त्या असती. या परी शंखिनी डंखिनी त्या समुच्चये असती 12 जणी अष्टसिद्धी महाप्रकरणी वृक्षावरी विराजल्या. प्राप्ती प्राकाम्या आणिमा गरिमा ईशित्व वशित्व प्रतिमा महिमा यवंच अष्टसिद्धी नामा तरुवरी विराजल्या. अष्टसिद्धी समवेत 52 वीर सकळ दैवत तया तरुच्या शाखा व्यक्त करोनिया बैसले. ऐसी दृष्टी पाहिले सर्वही ती पाहती न बोलती काही. यावरी अंबिका करी काही निवेदोनी नाथाते. बारे ऋषी मूक पर्वतास्थानी ब्रह्मगिरीच्या निकटवासिनी अंजन पर्वत तयासी म्हणी नदी का चित्त आहे बा. दक्षिण ओधी सरिता जात ते काठी महाकाळी दैवत स्थाने असती जाण तेत भगवती ते नमावे. तेथोनी पुढे दक्षिणपंथी सरिता पात्रे जावे निगुती परिबा ते श्वेतकुंडे असती तोय भरित महाराजा. तरी शुक्ल वेल कवळुनी हाती एक एक सोडावी कुंडाप्रती ऐशी कुंडे एकशती हस्तिपद समान आहेत. परी तितुके पूजन कोरडे वेली सकळ सरल्या परत पाऊली पाहत यावे ती वल्ली सकळ कुंडा माझारी.
जया कुंडात सजीव वेल दृष्टिगोचर बा होईल, तया कुंडी स्नान वाहिले करोनी जीवन प्राशिजे. ते जीवन प्राशिता निश्चित मूर्छा येईल एक मुहूर्त, तै 12 नामी जपावे आदित्य मूर्छे माझी असतापे. मग प्रत्यक्ष होईल तमांतक, मौळी घ्यावा तो हस्तक, पुढे काच कुपिका भरोनी उदक येथे यावे महाराजा. मग 12 नामी करोनी सिंचनी तरु न्हाणावा तया जीवनी. तेव्हा दैवते प्रसन्न होऊनी वरदान तू ते देतील बा. परी एक वेळा न घडे ऐसे, खेपा घालाव्या षण्मास, एक एक दैवत एक खेपेस प्रसन्न होईल महाराजा. ऐसे सांगुनी माय भगवती गेली आपुले स्थानाप्रती. एरू पावला अंजन पर्वते सरिता पात्री ओघाते. काळी महाकाळी देवतास नमोनी निघाला काननास, करी कवळोनी शुक्लवेलास कुंडा लागी शोधितसे. असो एक शत कुंड पाहोनी तितक्यात शुक्लवेल स्थापोनी पुन्हा पाहे परतुनी सकळ कुंडा माझारी. तो आदित्य नामे कुंडी तीव्र ते वेल पाहे साचोकार, तो दृष्टी पडले पल्लवाकार स्थान येथे सारिले. स्नान झाली या उदकपान होताची व्यापले अतिमूर्छेन. परी द्वादश नामी मंत्र साधन सोडिले नाही तयाने. परी मूर्छा ओढवली अति तंबळ शरीर झाले अतिविकळ, स्वेद नेत्रे नेला अनिळ देह सांडोनी तयाचा. ब्रह्मांड तोनी अंतर्ज्योती तीही वेधो पाहे अंती, तरी आदित्य नावे जाण होती जपा लागी नित्य करीत. जसे जागृती घडोनी येत तेची स्वप्नी जीव घोकीत, त्याची न्याये उरला हेत जीव जपी अर्कातो. ऐसे संकट घडता थोर खाली उतरला प्रभाकर, कृपे स्पर्शोनी नयनी कर सावध केला महाराज. मग कामनेचा पुरवोनी हेत मस्तकी ठेविला वरदहस्त, म्हणे बारे योजिला अर्थ सिद्धी पावसी येणे तू. ऐसे बोलिनी आदित्य नेला तेने काच कुपिका भरोनी वहिला. पुन्हा मार्तंड पर्वती आला येऊनी नमी अस्वस्थ. आदित्य नामे करोनी चिंतन आदित्य तेथे झाला प्रसन्न. म्हणे महाराजा काय कामना निवेदावी मज आता. एरू म्हणे कवित्व करीन तया सहाय्य तुवा होऊन मंत्र विद्या तव नामाने फळास येऊ महाराज. अवश्य म्हणून तमभंजन मंत्रविद्या साध्य करुणी बांधला गेला जलजलोचन मंत्रशक्ती कार्यार्थ. ऐसा सप्त मास एर झारा करुणी दैवतांसी करोनी घेतले प्रसन्न. मग शाबरी विद्येचा ग्रंथ निर्मून बांगाल देशी चालता झाला. असो ऐसी गोरक्ष कथा वदला आहे किमयागार ग्रंथा, तेथे किमयांची स्थाने सर्वता सांगितली आहेत जी. परिप्रथम अवघड करणे ते मानवा ते नये घडोन, ते अवतारी असती परिपूर्ण म्हणून घडले तयास. परी सांगावया कारण स्वमुखे गोरक्ष वदला आहे कथन. त्या ग्रंथाचा आश्रय पाहून नवही योगी वर्णिले ग्रंथी. तरी श्रोती तया ग्रंथा दोष न ठेवावा सर्वता, संशय आलिया किमयागार ग्रंथा विलोकावे विचक्षणी. मुळा वेगळे काही कथन येत नाही जी घडोन, म्हणून सकळ संशय सांडोन ग्रंथ श्रवणी करावा.
ग्रंथ श्रवणी स्वीकारा. या परी बळेची चाळवोनी दोष, निंदोनी जो का मोडील हरुष, विकल्पपंथी मिरविता जगास पावेल वंश बुडितो. आणि कवानी जाईल झडून नरकी पडेल सप्तजन्म, आणि जन्मोजन्मी शरीरे करून क्षयरोग भोगील तो. असो आता तीर्थ उद्देशी मच्छिंद्र गेला बांगलादेशी, तेथे फिरत तीर्थवासी हेळा समुद्री पातला. तै देशी चंद्रगिरी ग्राम, तेथे नरसिंहाचा झाला जन्म. सुराज पिता विप्रोत्तम, कृतीदेवी कुशी झाला तो. असो तेथे जाऊनी नाथ सहज भिक्षेसी हिंडता गावात, तो तेथे भविष्य उत्तर कथेत काय वर्तले ते ऐका. तया गावी गौड ब्राह्मण स्वरूप दयाळ तया नाम, वसिष्ठ गोत्री आचार नेम सकळ धर्म पाळितो. आदी तपन यजन याजन स्नान संध्या माझी निपुण, तयाची कांता गुणोत्तम सरस्वती नामे मिरवितसे. सदा सुशील लावण्य खानी की नक्षत्रपाती विराज मांडणी, वाटे काम इच्छा धरुनी मनी. तेथे येऊनी बैसला की स्वर्गी मेघांचे मंडळ पाही, तेथोनी चपळा उदया येही. ही अर्की होऊनी गृही गोसावी तेज भिक्षा मागतसे. जियेचे अधर पंवळ देठी द्विज विराजती वरती थाटी, जैसे रत्न हेमी शेवटी स्वतेजे तिगटी मिरवितसे. भाळ विशाळ जोग यांजन कुमर रसे शोभले गहन, मुक्ता नक्षत्रे कबरी संगीन चंद्र बिजोरा विराजवी. नासिक सरळा कृती ते शक्ती का रत्न हेमगुप्ती, मुक्त नळे जैसे गभस्ती नासिक पात्री विराजली. कर्णबिंदी वलयाकृत हेम मुकुटी ढाळ देती, रत्न ताटंके नक्षत्रपाती करू वश्यती पातले. असो ऐसे शृंगार खाणी सकळ संपत्ती नटली कामिनी, रूपवंती सकळ गुणी जगा माझी मिरवतसे. परी उदरी नाही संतान परम तेने उचंबळोनी योग काम न आवडे धंदा धामाश्रम सदा वियोग बाळाचा. देव देवारे उपाय अनेक करीती झाली काम नादिक परी अर्थ कोटे उदय नामक स्वप्न माझी आतळे. नानावडे आसन वसन गात्र विकळ मिरविती निराश मात्र शून्यधामी चित्त पवित्र नांदून के नांदतसे. प्रपंच मानिती अतिहीन जैसे दीपाविणे शून्य सदन की सकळ स्वरूपी दाराहरण परी नासकहीन मिरवितसे. की वज्रा उपरी गिरे गोमट परी वसतीस दिसे तळपट तेथे पाहता दानवी पिष्ट कांडिती ऐसे वाटे की तरुविण अरण्य कर्कश की सरिताविण जैसे विरस मग ते क्षणेक पशुमात्रास भयंकर दरी वाटतसे. की शरीरी चांगुलपण परिधानिले वस्त्राने भूषण परी चतुस्कंदी शवदर्शन सुगम काही वाटेना. ते शरीर प्राणाविण आप्तवर्गा ते वाटे हीन ते शरीर घ्राणाविण, आप्तवर्गा ते वाटे हीन तेवी सर्व उपचार कांते लागून संसार हीन वाटतसे. ऐसे असता भावस्थिती गृही दर्शिली योगमूर्ती नाथ मच्छिंद्र अंगणाप्रती अलक्ष सवाल वदतसे. तव ते कांतेने पाहून त्या ते चरणी लोटली शोक भरिते आणोनी शिखरवस्त्र आसनाते विराजविला महाराजा. आपण बैसोनी नाथ निकट सांगती वियोग शोक उल्लाट हृदय भरोनी नेत्रपाट क्लेशांबू मिरविले. म्हणे महाराजा अनाथ नाथा, तुम्ही सर्व गुणी विद्येसी जाणता, तरी मम हृदय शोक सरिता नाश जळा वाहतसे. म्हणे तरी याते उपाव काही सांगा म्हणून लागते पायी पुन्हा स्पर्शोनी मोळी प्रवाही कवन शब्दा वाढवीतसे. पुढे ठेवून भिक्षान्न पुन्हा कवळी मोहे चरण आणि नेत्रा घनाची वृष्टी जीवन पद महिते सिंचितसे. तेणे मच्छिंद्र चित्त सरिते मोह सराटे अपार भरुते शब्दे तोय ओघ मिरवीत होत. सुख सरितेची म्हणे ओ साध्वी क्लेशवंत किमर्थ कामनी चित्त ते मज वदकी चित्तार्थ सकळा मुक्ती लाहिल की. ऐसे शब्द वर्ग उगमा एकोनी बोले द्विजरामा. म्हणे महाराज योगद्रुमा संतती नाही वंशाते तेने वियोगे खदिरांगार झकट करतो अतितीव्र तेने करून चित्त शरीर दाह पावे महाराजा. ऐसे क्लेश चित्तशक्ती कदा न वसे धैर्य पाटी दुःख गोंधळी शोकपाती नृत्य करी कवळून. तरी हा शोक वडवानळ जाळू पाहे धैर्य जळ त्यात स्वामींनी होऊनी दयाळ शोकाग्नी ते विझवावे. ऐसे वदिता वाघ भगवती प्रेमा उदेला नाथ चित्ती. मग आदित्य नामे मंत्र विभूती महाशक्ती निर्मितसे. नाथा करी भस्म चिमुटी तेथे वीर्य करी राहाटी मग ते भस्म तपोजेटी ती हाती ओपितसे. म्हणे माय ओ शुभाननी हे भस्म चिमुटी करी जो कवळुनी घेई सेवी आपुले शयनी निशी माझी जननी ये. म्हणसील भस्म नोहे पूर्ण खबस्ती जो हरिनारायण उदयो कीर्ती प्रभा मिरवोनी त्रिजगती मोक्ष मांदुसा मिरवेल. तरी तू सहसा हळवटपणी कामना न करी भस्मासनी म्याही पुढील भविष्य जाणोनी चिद्भवानी वदविली. या भस्माचा प्रताप स्थित तव उदरी होईल जो सुत तया ते अनुग्रह देऊन स्वता करीन सरस ब्रह्मांडी. मग तो सूत न म्हणे माय सकळ सिद्धीचा होईल राय जैसा खगी नक्षत्रमय शशिनाथ मिरवेल. मग तो न माय ब्रह्मांडभरी कीर्ती रश्मीचे तेज विवरी आणि वंद्य होईल चराचरी मानव दानव देवांदिका. तरी माय संशये नो धरिता भस्मी भक्षी भस्म सांडोनी चिंता ऐसी सांगोनी सकळ वार्ता नाथ उठे तेथून. यावरी बोले शुभाननी की महाराज योगधामी तुम्ही केव्हा याल परतोनी सुतानुग्रह ओपावया.
नाथ कोण बोले तिथे, म्हणे ऐक ओ सद्गुण सरिते, पुन्हा येऊन देई उपदेशाते 12 वर्षा उपरांती. ऐसे वदोनी शब्द सुढाळ, निघता झाला सिद्धपाळ, तीर्थ उद्देशी नाना स्थळ, मही लागे लांघी तसे. ऐरीकडे भस्म चिमुटी, सदृढ बांधोनी ठेविली गाठी, हरुष न राहे पोटी, उचंबळोनी दाटलासे. मग ती सवेची नितंबिनी, जाऊनी बैसे शेजार सदनी, तेथे 7 5 वज्रवासिनी येऊन त्या स्थानी बैसल्या. ते त्या जाया शब्द रहाटी, सहज बोलती प्रपंच गोष्टी, त्यातही जाया हर्षपोटी, कथा सांगेती आपुली. म्हणे माय ओ ऐका वचन, चित्त क्षीण झाले संतती विन, परी आज आला सर्वार्थ गुणूनी, जो श्रवण पुटे स्वीकारा. मग एक अकस्मात माझ्या सदनी, बुवा आला कान फाडोनी, कान फाडी केवळ तरणी, माते दिसूनी आला तो. मग म्या त्यासी स्तवोनी भक्ती, प्रसन्न केली चित्त भगवती, मग प्रसाद ओपोनी माझे हाती, गमन करता झाला तो. तरी तो प्रसाद भस्म चिमुटी, माते दिदली पुत्रवृष्टी, परी सांगोनी गेला स्वयंहोटी, भक्षण करी शयनात. तरी माय ओ सांगा नीती, तेने वाढेल काय संतती, ऐरे कोणी न मानिती, तेने काय होईल गे. अगे ऐसी सोंगे वहीवरती, किती एक ठक बहु असती, नाना कवटाळे करुनी दाविती, मग जग भोंदिती जननी. आणि दुसरा त्यात आहे अर्थ, कान फाडे कवटाळे व्यक्त, नाना परीच्या विद्या बहुत तयांपासी असती. ओ काय ओ सांगू शुभगात्री, कान फाडे कृत्रिम मंत्री, जाया पाहुनी शुभगात्री, करीती कृत्रिम मंत्राने. मग ते तयां ते सवे घेऊनी हिंडती वस्ती क्षेत्रमेदिनी, रात्री माझी कांता करुनी सुखशयनी भोगिती ते. तरी दिवसा कुत्री रात्री जाया करीती, त्यासी जाण माया, तू कोणी कडूनी भ्रमातया पडली आहेस जननीये. परी हे आम्हास दिसते ओकट, तू शुभानन जाया अतिबंकट, पदरी बांधून घेतले कपाट, यात ब्रवे दिसेना. ऐसे बोल बोलता युवती, भव व्याघ्राची झाली वस्ती, मग ती परम विटून चित्ती, सदना प्रती आली तसे. मग ती कोवळोनी भस्म चिमुटीसी, येती झाली गोठ्यांपासी, तेथे गोरज केरांसी मिरविलिसे करडा. तया माझी भस्म चिमुटी सांडती झाली ते गोरटी, तया माझी हरिजेटी संचार करी महाराज. जो नवनारायण कीर्तिध्वज, प्रत्यक्ष विष्णू तेजपुंज, हरि ऐसे नाम साजे, कीर्ती रत्ना माझारी. असो ऐसी अदैव राहटी, करोनी जाती झाली गोरटी, सदनी येऊनी प्रपंच दिटी, सदा सर्वदा मिरवितसे. असो ऐशी कथा अवसर, पुढे निवेदू ग्रंथ सादर, परिस्रोती शिरोदक सार, पुढीले अध्याय स्वीकारणे. भक्तिसार हा कथार्थ ग्रंथ शक्ती कानव रत्नयुक्त तुम्हा श्रोत्यांचे कर्ण ग्रीवेत भूषणा ते शृंगारू. या परी निंदक खळ दुर्जन असो त्यांचे कांजीपान तयांचे निंद्य वचन ऐकोन सोडू नका शिरोदका. धुंडी सुत मालूचे वचन नरहरी वदे जग सुगम भावार्थ गुणी गुंफोन माळ स्वीकारी श्रोत्यांसी. स्वस्ती श्री भक्ती कथा सार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर द्वितीयोध्याय गोडहा. अध्याय दुसरा ओव्या 177. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार द्वितीयोध्याय समाप्त. हा मित्रांनो, नवनाथ भक्तिसाराचे पारायण हे फक्त ग्रंथ श्रवण नाही, हे आहे कर्मशुद्धीचे, संकट निवारणाचे दिव्य साधन. दररोज एक अध्याय मन लावून ऐका. ज्यांना बसून वाचन शक्य नाही, आजारपण, कामधंदा, जबाबदाऱ्या अशा प्रत्येकासाठी ही संपूर्ण सिरीज तुमच्यासाठीच विशेष तयार केलेली आहे. नाथांची कृपा सर्वांवर वर्षो. अध्याय तिसरा ऐकण्यासाठी लगेचच चॅनेल फॉलो करा, लाईक करा आणि ज्यांना नाथांची कृपा हवी आहे अशा भक्तापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया तिसरा अध्याय ऐकण्यासाठी पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.